भाज्या आल्या अळू घोसाळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. एका पुरुषाने केलेली कविता आहे बरं का. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे, गवल्या नखुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या.
वा वा
शेवयांच्या मग खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या, सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे, आणि कणीदार बहुतूप सुगंधी, कणीदार बहुतूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी.
वा.